आपल्या काही भागामध्ये ए आयचा वापर केल्यावर जगात सिद्ध झालं. माझ्या बारामतीमध्ये त्याच्याबद्दलचं प्रात्यक्षिक झालं. त्याच्यातनं जो पासष्ट साठ टन एकरी ऊस काढायचा तो नव्वद शंभर काढायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये खर्च आहे, त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा आणि शेतकऱ्याला पण परवडेल अशा पद्धतीनं आमचं नियोजन आहे. माझ्या सतत बैठका त्याच्याबद्दलच्या चाललेल्या आहेत. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत, त्यांची सगळी टीम घेऊन मी सतत त्या ठिकाणी बसतोय. त्याच्यातनं पाण्याची बचत होती, त्याच्यातून खताची बचत होती, त्याच्यातून ते यंत्र शेतकऱ्याला ज्यावेळेस त्याच्या जमिनीला पाण्याची गरज आहे त्यावेळेस त्याला लक्षात आणून देतं. मोबाईलवर मेसेज येतो की आता ह्या पिकाला इतके इतके पाण्याची गरज आहे, इतक्या इतक्या ह्या खताची गरज आहे, आणि मग ते पाण्यातनं खत द्यायचं. त्या पाण्यातनं दिल्यामुळं आपण जसं पहिली नळी दुसरी नळी कच्ची बांधणी पक्की बांधणी करतो, ते ऊसाच्या पानातच निम्मा अर्ध खत पडतं, मुळाला किती पडतं? बरं, पाणी मिळाल्यावर एवढं पाणी आपण भरतो की काही चांगल्या काळवटीचा त्याच्यात चोपणमध्ये रूपांतर होतं, त्याला मीठ फुटतंय. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं थांबतात. वापसा सतत त्या रानाला जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी मिळतं आणि हे टेक्निक मंजूर सिद्ध झालेलं आहे. त्याबद्दल मी यंदा पाचशे कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. बाबांनो, हे केल्याशिवाय किती दिवस आपण या भागातली अनेक माझी मुलं मुली किंवा जुन्या पिढ्या जाऊन ऊस तोडणारे, बाकीच्यांनी यायचं आम्ही तुमचा ऊस तोडायला जातो, आम्ही हे करतो ते करतो. अरे दुसरं काहीतरी काम दिलं पाहिजे ना. आता टप्प्याटप्प्याने जसं तुमच्या बैल गेलीत, आता जुगाड, तुम्ही काय म्हणता, काही मुंगळा म्हणतात, काही जुगाड म्हणतात, गाडी असते आणि त्याला ट्रॅक्टर जोडला जातो. आता माझे ह्याही भागातले लोक मोठ्या प्रमाणावर तशा वापर करायला लागलेले आहेत. त्यामुळं त्यांनाही बैलापेक्षा परवडतं, कारण बैलाला नाही आज खाडा आला तरी चारा घालायला लागतोय, खत त्या खाद्य द्यावं लागते, पाणी द्यावं लागते, देखरेख करावी लागते. तसं ट्रॅक्टरच्या बाबतीत घडत नाही. आता हळूहळू टप्प्याटप्प्याने हार्वेस्टर पण तयार करण्यात आलेले आहेत. मांजरा सहकारी साखर कारखाना, मला वाटतं विलासराव देशमुखांचं नाव दिलंय ना त्याला, त्या कारखाना शंभर टक्के हार्वेस्टरनी ऊस तोडतो. तुमच्याच मराठवाड्यामध्ये आपल्या बीडला लागून जो लातूर जिल्हा आहे तिथं ही परिस्थिती आहे. काही वर्षांनी टप्प्याटप्प्याने मशिनरी येणार, त्यावेळेस त्या मुलांना मुलींना वेगळं प्रशिक्षण देऊन आपल्याला त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं लागणार. म्हणून मी मगाशी इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटरचा उल्लेख केला. एवढंच नाही तरुणांनो, युवकांनो, आपण आता सायन्स पार्क आपल्या इथं नाहीये, ते पण आपण त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामध्ये तारांगण हे मराठी शब्द तोही आपण त्या ठिकाणी करतोय. तरुण मुलांना बाकीच्या भागात, आता मी रत्नागिरीला गेलो तिथं तारांगण आहे, पिंपरी चिंचवडला सायन्स पार्क आहे, इतर वेगवेगळ्या भागामध्ये. मग आपल्या बीडमध्ये का नसावं? जिल्ह्याच्या ठिकाणी केलं जाणार. माझी नेते मंडळींना पण विनंती आहे, विमानतळ हे जिल्ह्याच्या जवळ पाहिजे. काही जणांचं म्हणणं की इथून बीड फक्त दीड तासावर आहे, कशाला पाहिजे? आज अजित पवार त्या संभाजीनगरला उतरला, छत्रपती संभाजीनगरला, आणि तिथून इकडं आला, त्याच्यात दीड तास वाया गेला. तोच जर मी लवकर आलो असतो तर दीड तास अजून मला इथल्या विकास कामाला देता आला असता. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कधी कधी तुम्हाला वाटेल ह्याच्यात काय विशेष. उद्याच्याला काही उद्योगपतींना आपण गुंतवणूक करायला लावली तर त्यांनी पण विमानाने आलं. आता बहुतेक उद्योगपतींच्याकडे विमान आहेत, सकाळी आलं, त्यांनी त्यांचं काम केलं, संध्याकाळी परत त्यांना पुण्याला जायचं असेल, दिल्लीला जायचं असेल, मुंबईला जायचं असेल, जिथं जायचं असेल तिथं ते जातील. त्यांना ते फार अडवळणी जिल्ह्याचं ठिकाण वाटणार नाही. ह्या मूलभूत गरजा आहेत. हे आता काय ऐशारमी लोकांचं काम राहिलेलं नाहीये. आज लाखो करोडो लोक तुमच्या माझ्या देशातनं प्रवास करतात. आम्ही टप्प्याटप्प्याने नाईट लँडिंग, आत्ता परवा आम्ही बीडला नाईट लँड बीडला नाही शिर्डीला सुरू केलं. शिर्डीला काल मोठ्या प्रमाणावर साईबाबाचं दर्शन घ्यायला रात्री विमान आलं. भाविक आल्यानंतर तिथलाही पण व्यवसाय वाढतो, हॉटेलचा व्यवसाय वाढतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि म्हणून तेही आपण त्या बाबतीमध्ये करतो. आपलं डी आर एम रेल्वेचं सादरीकरण ते पण मी आजच्या मीटिंगमध्ये घेणार आहे. मी सी ओ, त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक यांचंही सादरीकरण घेणार आहे. त्याच्यामध्ये प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग त्यांचंही सादरीकरण घेणार आहे. आणि स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई, इथं काही स्टाफ कमी आहे, तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये, तिथं ज्या गोष्टी लागतात ते देण्याचा माझा स्वतःचा त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. मित्रांनो, मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, मी कामाचा माणूस आहे आणि त्याच्यामुळं मला काम करायला आवडतं. सकाळी लवकर उठून त्या ठिकाणी मीटिंग घ्यायला आवडतं, आढावा घ्यायला आवडतं, लोकांना भेटायला आवडतं, त्यांचे निवेदन स्वीकारून ज्या निवेदनामध्ये तथ्य आहे, कुठंतरी माझ्या एका सहकार्यावर किंवा महिलावर किंवा पुरुषावर अन्याय होतो, तिथंही आम्ही लोकांनी लक्ष घातलं पाहिजे. पण एकमेकाला कमी लेखायचं, कुठंतरी कुणाची तरी कामं हाणून पाडायची, ह्या गोष्टी मात्र कुठंतरी बंद झाल्या पाहिजे.